काय असतं पहा, आता BODMAS जेव्हा आपण उदाहरण सोडवतो, BODMAS आपलं सुरूच आहेत. याला मराठीमध्ये आपण काय म्हणतो? कंचेभागुबेव, बरोबर ना. अर्थातच हे सोप्याकडून कठीणाकडे जाण्याचं प्रकरण आहे. या ठिकाणी व्यवहार्य पूर्णांक आणि दशांश पूर्णांक, बरोबर ना, ह्या दोघांचंही मिश्रण या ठिकाणी संयुक्तरित्या आपल्याला सापडतं आहे. आणि कॅल्क्युलेशनचा खऱ्या अर्थानं हा बाप आहे, मी तुला आधी आधीपासून सांगितलं, ठीक आहे ना. एक मराठीमध्ये आपल्याला बोललं जातं बऱ्याचदा, ही वेळ आहे बाबू सुधरून घे म्हटलं जातं ना, सुधरून घे आपल्याला म्हटलं जातं ना. घरून एक आपल्याला एक इशारा असतो, तो शाळेमध्ये इशारा भेटते मास्तराकडून, आता जमून घे नाही तर नाही जमणार, ठीक आहे ना, इशारा असतो तो. आता हा इशारा काय असते, कदाचित देणाऱ्याला ते माहीत असतं की याच्या पुढं काही चान्स ते, बरोबर ना, नाही लक्षात आलं का? इशाऱ्याचा अर्थ कुठला आहे व्यवहारात, धमकी असेल, इशारा असेल, सूचना असेल किंवा अल्टिमेट देणे, बरोबर त्याला म्हणतो आपण, ठीक आहे ना. ते काय असतं एक वेळचं, बस ही एक्स्ट्रीम लेवल आहे, याच्या पलीकडे गेलं तर गेलं तर हे प्रॉब्लेम होतील, पटलं ना. इशारा असाच असतो काहीसा, ठीक आहे ना. असाच इशारा मी या ठिकाणी वारंवार तुम्हाला केलेला आहे आधी पण. कॅल्क्युलेशन जमून घेण्याचा किंवा कॅल्क्युलेशनला खूप चांगलं पक्क करण्याचा, असं नाही की चान्स गेले आहेत, परंतु यासारखा चान्स जो की महत्त्वाचा आहे हा पुन्हा येणे नाही, लक्षात घ्यायचं. लक्षात आलं ना? शब्दशः अर्थ नाही लावायचा. शब्दशः अर्थ म्हणजे कसा आहे ना, तुम्ही तर त्याच दिवशीच म्हटलं होतं की सहा चॅप्टर आहेत आपल्या कॅल्क्युलेशनचे, अजून तर वर्ग वर्गमुळे आहे, घन घनमुळे आहे, बाकीचे पण आहे. हो ती आहे, पण ज्या स्वरूपाची कॅल्क्युलेशन या BODMASमध्ये आपल्याला मिळतात ती कुठंच नाही भेटत, ठीक आहे ना. दुसरं, प्रकरणाचा अभ्यास करत असताना काय तपासलं पाहिजे, प्रकरणं एक्सपांड कुठं होतात त्यानुसार त्याचं व्हॅल्युएशन ठरतं, लक्षात ठेवायचं सर्वांनी. मुळात तर सिलेबस ॲनालिसिस केला पाहिजे, लक्षात घ्या. आता आपल्या यूट्यूबच्या पण पोरांना कळायला लागलं की जे मी सांगतो ते बरोबर आहेत म्हणून, नाही तर यूट्यूबचे व्हिडिओ पाहत असताना पोरांना काय पाहिजे, डायरेक्ट ट्रिक्स, एकदम शॉर्टकट. नाही लक्षात आलं का, इकडून उदाहरण टाकलं का तिकडनं बाहेर निघालं पाहिजे, असं पाहिजे. तेव्हा यूट्यूबवरचा व्हिडिओ खूप चांगला आवडतो पोरांना, ठीक आहे ना. पण कधी कधी आपल्या जे व्ह्युअर्स आहे खास त्यांचे काही फीडबॅक येतात चांगले, व्हॉट्सअपवर पर्सनली येतात. काल एक संभाजीनगरवरून समजून घ्या फीडबॅक आला, चांगला फीडबॅक आला की म्हणजे यूट्यूबवरून आणि पर्सनली व्हॉट्सअपला आला तो, मला चांगला खूप आनंद झाला दिवसभर त्या गोष्टीचा. यासाठी आपण खूप मोठं नाही बाबा, पण तरीही कुणीतरी दखल घेतली आपली, तेही खूप चांगल्या व्यक्तीने घेतली, विद्यार्थ्यांनी नाही, ठीक आहे ना. का तुम्ही जे त्याच्यामध्ये बोललेलं एकदम बरोबर आहे ते कंटेंट धरून, आणि हे प्रॉपर आहेत, लक्षात घ्या. हे लाँग टर्म टिकणाऱ्या गोष्टी आहेत, त्याच्यामुळे साहजिकच आहे त्याची दखल समाज घेणारच आहे, लक्षात घ्यायचं. कारण शेवटी आपण ज्या याच्यातून आलेल्या प्रणालीतून, त्या शाले शाळेच्या प्रणाली कशा होत्या, आपण का डाय डायरेक्ट दहावीला गेलो का? नाही ना. आपल्याला पायथागोरसचा प्रमेय का डायरेक्ट पहिलीला भेटला का? नाही. आपल्याला मुळवे पाडणे किंवा त्याच्या आधी तिसरी चौथीला आपण भाग देणे, वजाबाकी करणे, गुन्हेला भागेलाही शिकलो, बरोबर आहे. त्यानंतर आपल्याला कुठेतरी कसोट्या भेटल्या.
मला असं आठवते की माझ्या वेळेस, म्हणजे माझं वैयक्तिक सांगतो, मला आठवते तोपर्यंत की सहावीला मला मसाई लसावी होतं असं वाट मला आठवते, किंवा कदाचित आठवत नसेल तर तेव्हा शिकलो असेल म्हणून आठवत असेल, असं होऊ शकतं. मला आठवते की मूळ पद्धत मला तरी आठवते की चांगलं की सहावीला मला चांगली आठवत आहेत, सहावीला शिकलो होतो म्हणून मी, ठीक आहे ना. त्याच्या आधी झाली असेल तर कदाचित तेव्हा मला समजली नसेल किंवा मी अभ्यास नसेल केला म्हणून नसेल आठवत, म्हणजे जेव्हा ते चांगलं झालं तेव्हा आठवत असेल म्हणून सहावीचा उल्लेख केला मी या ठिकाणी, बरोबर आहेत ना. चांगले चांगले मोठे मोठे प्रमेय आपण दहावीला शिकलो, शिकलो की नाही, नववी दहावीला शिकलो आपण मोठे प्रमेय. बीजगणिताचा वैयक्तिक सेपरेट पार्ट हा आपण आठवी नववी दहावीला पाहिला, बरोबर आहेत ना. भूमितीचं सेपरेट पुस्तक आपण सातवीपर्यंत पाहिलं नाही. मग हे जर प्रोसेस ना आलं असेल तर मग स्पर्धा परीक्षेचा विद्यार्थी काय वेगळा काय याच्यापेक्षा? बरं, आपले कॉम्पिटेटिव्हमधले प्रश्न काय फॉरेनहून आणले जाते का स्पेशल? गणिताचे प्रश्न वेगळे असते, कॉम्पिटेटिव्हमध्ये पाचचा वर्ग छत्तीस होते का कधी? जे शाळेमध्ये शिकलो तेच होते की नाही? म्हणून जे आहे वास्तविकता ते कशाला नाकारायची विनाकारण? काहीतरी मी काहीतरी जगापेक्षा वेगळं करतो असं दाखवण्याचा जर मी प्रयत्न करत असेल आणि तुम्ही प्रयत्न करत असेल तर ते चुकीचं आहे, लक्षात घ्या. जे ऑलरेडी प्री प्लॅन आहे, पटलं ना, गणित प्री प्लॅन आहेत, त्याच्यावर फक्त आपल्याला व्यवस्थित काम करायचं, पटलं ना. म्हणून हे स्टेटमेंट फार महत्त्वाचे असतं, लक्षात घ्या. जसं मी बोल बोललो आता की कॅल्क्युलेशनच्या बाबतीत चान्स आहे, घातांक आहे, वर्ग वर्गमूळ आहे, घन घनमूळ आहे, अजून तीन चॅप्टर आहे, बरोबर आहे. परंतु ज्या स्वरूपाची उदाहरणं आपल्याला कॅल्क्युलेशनसाठी लागतात, साधारण सीजीएलसारखी परीक्षा जर द्यायची असेल, जी की सेंट्रलमध्ये टफ मानली जाते, बरोबर ना, सी जी एलची त्यापैकी वैयक्तिक म्हणजे रेल्वेच्या किंवा बाकीच्या परीक्षा आहेच चांगल्या खास, परंतु सी जी एल ही त्यातल्या त्यात खूप किचकट आणि कठीण मानली जाते, बरोबर ना. टायर वन टायर टू वगैरे म्हणतो ना आपण ते, किंवा अजून काही परीक्षा असतील, सदा साधारण बँकिंगच्या ह्या परीक्षा असू असू शकते. ह्या सगळ्या परीक्षांना ज्या लेवलचे कॅल्क्युलेशन येऊ शकतात टफ आणि टफ, त्याचा सोर्स जो आहे तो खऱ्या अर्थानं BODMAS आहे, लक्षात ठेवायचं. याला सिम्प्लिफिकेशन आपण म्हणतो. मी सिम्प्लिफिकेशनचा अर्थ मागच्या लेक्चरमध्ये सांगितलेला आहे. सिम्प्लिफिकेशनचा शब्दशः अर्थ होतो सरळ रूप देणे, बरोबर ना. मग सरळ रूप देण्याच्या प्रकार या टायटलखाली केवळ एकच प्रकरण आपण गृहीत धरायचं नाही, तर आपण सहा प्रकरणं त्याच्या अंडरमध्ये घ्यायची. कुठली? पहिलं पहिलं कुठलं पहिलं कुठलं दिलं आहे सहा लिहून, पहिले सिलेबस पूर्ण माहीत पाहिजे. पहिला अभ्यास, पहिलं कुठलं चॅप्टर व्यवहार्य अपूर्णांक, दुसरं दशांश अपूर्णांक, तिसरं हेच हे दशमान परिमाणे मधात टाकलेलं आहे ते. दशमान परिमाणे का टार्गेट होतं का? मंदिर लागलं तर दर्शन घेतोच ना गाडीतून एखाद्या वेळेस, असा विषय तो, ठीक आहे ना. दशांश दशमान परिमाणे हे जबरदस्तीनं तिथे टाकलेलं आहे, त्याचं कारणही सांगितलं, कारण दशांश अपूर्णांकाचे कॅल्क्युलेशन ताजी ताजी होती, हे त्याला झोंबून बसतात म्हणून ते त्या ठिकाणी घेतलं. वास्तविक पाहता दशांश अपूर्णांकानंतर डायरेक्ट इथे यायला पाहिजे होतं, आपण आता आलो आहे तिथे. BODMAS तिसरं, वर्ग वर्गमूळ, घन घनमूळ आणि घातांक झाले तीन.
काही शाब्दिक उदाहरणाचा वैयक्तिक आणि त्या त्या चॅप्टरचा वैयक्तिक पाठ सोडला तर अख्ख्या सहाही चॅप्टरमध्ये कॅल्क्युलेशन आहे, बरोबर आहे. आणि जेव्हा सहा चॅप्टरची कॅल्क्युलेशन तुम्ही चांगली करता तेव्हा होतो तुमचा खऱ्या अर्थानं जे काही टफ लेवलची उदाहरणं येतात सेंट्रलच्या परीक्षांना, जे कॅल्क्युलेशन आपली चुकतात, नियम माहीत नसतात, ती उदाहरणं खऱ्या अर्थाने या ठिकाणी कव्हर होतात, लक्षात घ्या. साधारण आपण या नोट्समध्ये दोनशे प्लस जी उदाहरणं टाकले ती त्याच लेवलची टाकले, ठीक आहेत ना. फक्त शोकांतिका थोडी राहिली, मला ती तेव्हा नाही जाणवली नोट्स तयार करताना, पण काहीशी आता जाणवतं, ठीक आहे ना. कारण मार्केटमध्ये इथं जर त्या प्रश्नाच्या बाजूला जर असं लिहून टाकलं पोलीस भरती दोन हजार तेवीस, तर पोरांचं अट्रॅक्शन थोडं जास्त वाढतं प्रश्नाबद्दल, हे मला थोडं समज समजून राहिलं आता, ठीक आहे ना. कारण एक असाही वर्ग असतो, असाही वर्ग आहे विद्यार्थ्यांमध्ये की त्यांना हे जास्त भासते याच्यापेक्षा, असा एक वर्ग असतो आहे, खरं आहे ते, ठीक आहे ना. लक्षात घ्या, असतोच तो आपल्यामध्ये, तुम्हाला जास्त माहिती आहे माझ्यापेक्षा. आपल्यामध्ये असाही एक वर्ग आहे की त्यांना याच्यावर नाही फोकस राहत, ते इंडेक्स पाहतात, ते कंटेंट पाहतात, समजून घ्या बरं, लक्षात आलं ना. एक असाही वर्ग आहे की त्यांना हे थोडंसं हे जर बाहेर लागलं ठप्पा, किंवा मी जर म्हटलं हा सदर प्रश्न गट ब किंवा गट क एम पी सी दोन हजार तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा जे काय असेल हे लिहिलं की थोडं पाहण्याचा दृष्टिकोन अजून बदलून जातो, ठीक आहे ना, असं होऊन जातं. आता हे असेल म्हणजेच त्या उदाहरणाचं महत्त्व आहे का, हे तुम्ही पहिले लक्षात घ्यायचं, ठीक आहे ना. हे कारण टाकू नाही शकलो आपण, टाकू नाही शकलो म्हणजे एवढे मोठे एक्झाम्पल आहेत. खरं म्हणजे तेव्हा हा मुद्दा आला होता डोक्यात टाकायचा काय, नेमका आपला तो टायपिस्ट आहे तोही म्हणत होता की हे सर खूप मोठा वेळ जातो त्याच्यामध्ये वगैरे वगैरे, हा जर वेळ काढला आपण तर आपल्याला काही काम नाही त्याचं, ते मला इथे पटलं, बरोबर आहे. पण ते आता कधी कधी वाटते, कारण अशा मानसिकतेचा जर विद्यार्थी असला की त्याला सर हा आला का नाही आला, आता त्याला वारंवार सांगू का की कुठल्या परीक्षेला आहे. मी सांगितलं की आधीच सांगितलं की आपल्या नोट्समधले ninety percent plus plus example हे पूर्ण पी वाय क्यू आहेत, लक्षात घ्या, शंभर टक्के आहेत. बरं समजून घ्या, पी वाय क्यू नसले तर गणित दुसरं बदलणार आहेत, हे पण नाहीत लक्षात घ्यायचं. आणणार तर कुठून आणणार आहे गणित, पटलं ना, कुठं ना कुठं सायकल फिरतं, पटलं ना. दोन हजार बाराला व्यवहारी अपूर्णांकामधला जो प्रश्न आला तो तुम्हाला सांगितला एस टी आयला, तोच प्रश्न एम पी सीने दोन हजार बावीसला रिपीट केला. क्वेश्चन तसाचा तसा आहे, मग तुम्हाला लिहून दिलं तुम्ही तिथे किंवा सांगितलं होतं, उल्लेख केला होता त्याचा. तर हे जे आहेत ना हे रिपीट होतं कुठं ना कुठं, लक्षात घ्यायचं. मग ॲडव्हान्स क्वेश्चन तर आपण घेतोच आहे, ते ॲडव्हान्सवर लक्ष द्यायचं थोडं, ठीक आहे. असो, आता विधान काय असेल, विधान असेल की जर अप्पर बार आणि अंडर बार ही जर संकल्पना कंसाची आहे तर याचा वापर आपण कसा करायचा हे पहिलं लक्षात घ्या. तो ज म्हणजे याचा आपण खुद्द वापर करायचा कसा, मग मला उदा माझं उदाहरण चुकलं नाही पाहिजे, याच्यासाठी मी माझी प्रायोरिटी ठरवून घेईल कशी, हे लक्षात घ्यायचं. मी मगाशीच बोललो, माझं आजचं जे स्टेटमेंट होतं आल्या आल्या पहिलं तेच का मी जे विधान करेल ते डोक्यात घ्यायचं, ते मला माहीत आहे ते योग्य असतं, ठीक आहे ना, त्याला ते लागणारं असतं. विधान असं आहे, ब्रॅकेट्स किंवा पदावली सोडत असताना मी माझी पहिले प्रायोरिटी ठरवणार. मी माझी प्रायोरिटी म्हणजे मी कंसाचा वापर असा करेल, अंडरलाईन केली याचा अर्थ पहिलं मला हे सोडवायचं आहे, सेकंड लाईन मारली याचा अर्थ चा सुटेल, तिसरी याचा अर्थ हा सुटेल, चौथं याचा अर्थ इथपर्यंत पोहोचेल आणि पाचव्याला लास्टमध्ये इथपर्यंत जाईल, ठीक आहे ना.
याच्यापेक्षा मोठी मोठी उदाहरणं आहेत, मग त्यामध्ये सूचना देताना अडचण जाते, म्हणून मी लहान उदाहरणामध्ये सूचना दिलेली आहे तुम्हाला. ही सवय आपल्याला लावायची, ठीक आहे ना. मग आता हे ठरवून घ्यायचं, तुम्ही अंडरलाईन केलीच पाहिजे असं नाही, ठरवून घ्या की पहिलं इथून सुरुवात करायची आहे. म्हणजे काय, पंचेचाळीस वजा चोवीस मायनस इन ब्रॅकेट आठ प्लस सात वजा सहा एक, एक गुणिला दोन दोन, बरोबर आहे, वजा तीन. आता महिरपी कंस कंप्लीट झाला आणि क्लोज ब्रॅकेट इथे, बरोबर ना. चला सोप्या उदाहरणामध्ये जास्त शिकायला भेटतं, ॲडव्हान्स तर घेऊच आपण. पंचेचाळीस चोवीस वजा या ठिकाणी थेट जाऊयात आपण. चला आठ अधिक दोन दहा वजा तीन सात, इथे आले सात, ठीक आहे ना. कदाचित ऑनलाईनचे कुठला तरी विद्यार्थ्याला वाटेल की कंचे भागुबेव हा नियम नाही वापरला बा इथे, तर बेरीज आणि वजाबाकी असताना तुम्ही धन धन पदांची बेरीज करून, जसं आठ अधिक दोन दहा, कदाचित हे मायनस इथं असतं हे प्लस इथं असतं, तर लेफ्ट टू राईट जायचं. हे सवयच लावून टाका, एकच सवय ठेवायची, कुठली लेफ्ट टू राईट. ब्रॅकेट असेल तर भाग वेगळा, ब्रॅकेट नाही लेफ्ट टू राईट. आता आहे प्लस, टेन्शन नाही राहिलं, ठीक आहे ना. आठ दोन दहा वजा तीन सात झाले, पंचेचाळीस वजा चोवीस मायनस सात सतरा. आता या ठिकाणी पंचेचाळीसमधून सतरा गेले, किती राहिले? यस अठ्ठावीस राहिले, जे की आपलं उत्तर आहे पहिल्या क्रमांकाचं, ठीक आहे. चला फोटो, चला पुढचा प्रश्न घ्या. किती नंबर आहे? अठरा. चला पहा लक्ष द्या, अठरा अत्यंत सोपा आहे. मी म्हटलं व्यवहारी अपूर्णांक दशांश अपूर्णांक या सगळ्यांचं मिलन याच्यामध्ये होऊन जातं. अठराचं उत्तर डायरेक्ट सांगतोय तुम्हाला बघा, एक छेद छत्तीस या तिसऱ्या क्रमांकाचं त्याचं उत्तर आहे. कळलं सर्वांना? चलो नेक्स्ट क्वेश्चन, नेक्स्ट वीस, हां एकोणवीस आहे का? चला एकोणवीस बघा, एकोणवीसचं उत्तर किती येईल?
पाच छेद चोवीस.
एकोणवीसचं उत्तर आहे पाच छेद आहे, आहे नाही ऑप्शन नाही, पण तुमचं आहे ना, तुमचं उत्तर बरोबर पाहिजे, ठीक आहे ना. आता एवढ्या एवढे होऊन जर आता चुकत असेल तर मग काही खरं नाही, लक्षात घ्या. चला पुढचं वीस, वीसचं किती आहे? वीसचं किती आहे? वीस. बघा सहासष्ट छेद पाच प्लस चार बेचाळीस छेद दहा प्लस पाच दोन्ही दहा तीन तेरा छेद पाच, याला सोडवायचं आहे, कळलं? त्याचं उत्तर आहे वीस, जे की झाले आहेत भरपूर आपले. नंतर पुढचा प्रश्न एकवीस, एकवीसचं एक छेद सात आहे का? एकवीसचं एक छेद सात आहे, ठीक आहे, छेद समान आहे. नंतर पुढचा तेवीस. चला बघा तेवीस नंबरचा प्रश्न अत्यंत सोपा आहे. काय म्हटलं त्याच्यामध्ये? पहिलं भागाकार होईल, सोळाने बत्तीसला भागलं दोन आले, मग सोळा आणि सोळा बत्तीस आणि दोन चौतीस, झालं. क्लिअर आहे सर्वांना? चला पुढचा चोवीस, बावीस, मागं पुढं का बावीस दिला का? अच्छा, चोवीसचं बावीस आहे. हां, चोवीसचं बावीस आहे. चला पहा लक्षात इकडे काय असणार. पहिल्यांदा ब्रॅकेट, मी याचा अर्थ हा दिला की म्हणजे आपल्याला ठरवायचं आहे प्रायोरिटी, ही पहिले सोडणार, हा पहिले सुट म्हणजे हा या ठिकाणी पहिलं, त्याच्यानंतर हा होईल आणि त्याच्यानंतर हा होईल. कळलं? यांना काय होतं माहिती आहे का, चुकत नाही, पटलं ना, चुकत नाहीत, लक्षात घ्यायचं. सॉरी, चा इथे पहिले तो येईल, ठीक आहे ना. पहा लक्षात द्या कसं, आठ अधिक तीन चाचा संबंध आहे, त्याला राहू द्या तसंच. नऊ भागेला तेरातून दहा गेले किती उरले, तीन उरले, बरोबर आहे. या ठिकाणी हा ब्रॅकेट कंप्लीट झालेला आहे आणि बाहेर काय प्लस पाच. आठ अधिक तीन, नवातून नऊ भागेला तीन, तीन आणि चाचा संबंध असल्यामुळे गुणेला तीन प्लस इथे पाच. पहिले काय सुटणार, यस, आठ नऊ प्लस पाच, क्लिअर. आठ नऊ सॉरी आठ आणि नऊ सतरा, सतरा आणि पाच बावीस, हे त्याचं उत्तर असेल पहिल्या क्रमांकाचं. ठीक आहे, चला लिहून घ्या.